नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे मूग बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जामखेड या ठिकाणी आवक आलेली 28 क्विंटल, जास्तीत दर आहे 8,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,500 रुपये क्विंटल जात आहेत चमकी मूग. बघा, तसे पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली 41 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,750 रुपये क्विंटल जात आहे हिरवा मूग. बघा, तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी जास्तीचा दर आहे 9,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,450 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग या ठिकाणी आवक आलेली 5 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7,400 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 7,300 रुपये क्विंटल जात आहे चमकी मूग. बघा, तसे पुढील बाजार समिती खामगाव या ठिकाणी आवक आलेली 56 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7,700 रुपये क्विंटल.